तुम्ही अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल?
मला वाटतं सचिन भाऊ आणि RMS इथे 47 वर्ष ही परंपरा पाळत आलेले आहेत, ऑगस्ट क्रांती मैदान इथे जाऊन अभिवादन करणं. आणि आज त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. मी माझं सौभाग्य मानतो की इथे येऊन मला आदरांजली वाहता आली आणि इथून प्रेरणा घेऊन चले जाओ जे तेव्हा सुरू झालं होतं, आज आपण पाहतोय आपल्या देशात अनेक गोष्टी अशा आहेत ज्या बदलण्यासाठी आहेत. मला वाटतं इथून प्रेरणा घेऊन ते काम करणं गरजेचं आणि ते प्रेरणाच घेतलेली आहे.
महात्मा गांधींनी इथूनच चले जाओची नारा दिला होता.
चले जाओचा नारा दिला होता, बरोबर.
आता देखील महाराष्ट्र सरकारला किंवा जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये
नाही नाही, बघा, ती लढाई वेगळी होती. हे महाराष्ट्र सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहे, देशद्रोही सरकार आहे. दोन्ही लढाईंची तुलना मी करणार नाही, कारण मला वाटतं तुलना करणं देखील त्या लढाईचा अपमान होईल, म्हणून ह्या गद्दारांची तुलना मी तिथे करणार नाही.
मुख्यमंत्री आज रस्ते पाहणी एक दौरा करत आहेत.
चांगलं आहे, त्यांनी अजून म्हणजे ठाण्यातले रस्ते असतील, मुंबईतले रस्ते असतील, जे त्यांनी खोटं बोलून सांगितलेलं आम्हाला, हाऊसमध्ये पण खोटं बोलले होते की 2 वर्षात आम्ही खड्डेमुक्त करू. पहिलं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरमध्ये कुठचे लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा, त्याची यादी काढावी आणि किती रस्ते झालेत त्याची पण पाहणी करावी.
सर, उद्या तुमचा ठाण्यामध्ये मेळावा आहे, ठाणा तुमचा गड आहे, तुम्ही
ठाण्यात मेळाव्यापेक्षा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, कार्यकर्ता संवाद मेळावा आहे आणि उद्धव साहेब तिथे असणार आहेत.
गेले 3 दिवस तुम्ही दिल्लीमध्ये होता, बऱ्याच गाठीभेटी झालेल्या आहेत, काही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरलेला आहे किंवा काय असं
नाही, गाठीभेटी ज्या झाल्या मग सोनियाजींबरोबर असतील, सुनीताजींबरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या, या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या. काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि मला वाटतं ह्या गाठीभेटी एरवी पण होत असतात. त्या मुंबईत येतात तेव्हा आमची इथे गाठभेट होते, तसं दिल्लीला गेलो होतो तेव्हा ती झाली, पत्रकारांबरोबर पण गाठीभेटी झाल्या.
एक कौटुंबिक
आदित्य जी, हिंदी में थोड़ा बता दीजिए, आप
कौटुंबिक संवाद
एक मिनिट, मराठी करते पुरे.
दिल्ली गए हुए
नाही, एक कौटुंबिक संवाद जो आहे तो गांधी घराण्यासोबत वाढताना दिसून येतोय. आणि
एक नक्की आहे की आदर, मान सन्मान आणि प्रेम हे नातं भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो.
ओके, जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली?
काही चर्चा झाली नाही, जागा वाटप आणि सगळ्या चर्चा या महाराष्ट्रातच होत होत्या आणि आपण देखील ते कव्हर करत होतात.
प्राथमिक
सर, आपण
मला वाटतं तो कार्यक्रम अजून पूर्ण फायनल व्हायचा आहे, काँग्रेसकडून ती तारीख यायची आहे. मला वाटतं त्यांचा चेहरा कोण आहे ते पहिलं ठरू द्या आणि तो चेहरा महाराष्ट्राला पटणारा आहे का, कारण तो चेहरा गुजरातवरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, आप दिल्ली दौरे पे थे, कहीं ना कहीं सीएम फेस को लेके बात हुई है, क्योंकि जिस तरह से जो
हिंदी में भूमिका बदलेगी नहीं, <laughs> पारिवारिक दौरा था और जो भी गांठ भेंट हुई है वो नॉन पॉलिटिकल है.
सर जो रूलिंग पार्टी है वो कल अमेंडमेंट बिल पास हुआ वक्फ बोर्ड को लेके, तो उस पर यह आरोप लगाया जा रहा है कि आपकी पार्टी के जो एमपीज थे वो नदारद थे, वहाँ पे एब्सेंट थे जब ये बिल फेल।
मुझे लगता है 2-3 बातें स्पष्ट होनी ज़रूरी है. कल पास नहीं हुआ है, पहले तो ये हमारे इंडिया गठ की मांग थी कि ये जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को जाए जो जेपीसी को गया है. अगर आपने देखा होगा तो भाजपा है ऐसा पक्ष, एक ही पक्ष है जो सर्वधर्म समभाव सिर्फ लूटने में मानता है. वक्फ पर बोर्ड के बारे में आप बात कर रहे हैं, लेकिन केदारनाथ धाम की जो बात होती है, शंकराचार्य जी ने स्वयं कहा है कि वहाँ से लगभग 300 किलो सोना गायब हुआ है, तो भाजपा उस पर जवाब नहीं दे रही है.
बांग्लादेश में जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं, प्रधानमंत्री महोदय उस पर बात कर रहे हैं, होम मिनिस्टर बात कर रहे हैं, जो सीएए की बात कर रहे थे, जो आश्रय देने की बात कर रहे थे, आज क्यों चुप है? तो यही बात मैं कहना चाहता हूँ, अयोध्या धाम में भी, अयोध्या मंदिर के आजू बाजू में जो ज़मीन डी नोटिफाई हुई है वो तो हिंदुओं ही की है ना, तो फिर वो किसको दी गई है? क्या लोधा जी वहाँ आश्रम बांधने वाले हैं या कमर्शियल प्रॉपर्टी बांधने वाले हैं, ये हमें पता है। तो बात यही होती है, आरोप प्रत्यारोप चलता रहेगा। हमारी मांग थी कि ये बिल जैसे ही ले होता है जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को जाए और हम किसी के साथ अन्याय नहीं होने देंगे, किसी भी धर्म के साथ। और यही बात मैं कहना चाहता हूँ, जैसे आपने वक्फ बोर्ड की बात कही है, वैसे ही हमारी मांग यही है कि केदारनाथ धाम की जो सोने का मामला है उस पर प्रधानमंत्री महोदय या कोई उस पर बयान दे, सरकार से कोई बयान दे। वैसे ही बांग्लादेश में जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं उन पर प्रधानमंत्री स्वयं बयान करे, और फिर अयोध्या में जो हुआ है उस पर भी सरकार कुछ बोले। तो यही हम मानते हैं कि सारे धर्मों के लिए सरकार कुछ बोले।
बीकेसी सायकल ट्रॅक तुम्ही बांधला होता, परंतु आता पालकमंत्री लोढा.
मी स्वतः नव्हतं बांधला, आरे राजीवजी तेव्हा MMRD commissioner होते, पण अर्थात माझी ही प्लॅनिंगची एक मला वाटतं प्रयत्न असतो नेहमी की मुंबईत फुटपाथ नीट असावे, सायकल ट्रॅक नीट असावे, पेडेस्ट्रियन रेफ्युज एरिया नीट असावं, पेडेस्ट्रियन क्रॉसिंग नीट असावं आणि रस्ते देखील नीट असावे. मी त्यावेळी देखील सांगितलं होतं, एका ट्विटच्या माध्यमातून सांगितलं होतं, कुठच्याही शहराच्या प्लॅनिंगमध्ये नुसतं रस्ते मोठे करून काही ट्रॅफिक कमी होत नाही, तर त्याचं ट्रॅफिक तो सिग्नल किती लांबीचा आहे, लांबीचा म्हणजे उंचीचा आणि लांबीचा नाही, पण किती वेळ चालतो, किती वेळ लाल असतो, किती वेळ हिरवा असतो, हे सगळं मोजून मापूनच प्लॅनिंग करूनच तुम्ही ट्रॅफिक कमी करू शकता.
सर, आपण जर बघितलं तर बीकेसी मध्ये रिक्षा चालकांचा खूप मोठा प्रश्न आहे. संध्याकाळी लोकांना अत्यंत त्रास होतो. या संदर्भात काय आपण?
रिक्षा चालकांचा प्रश्न आहे, पण तो प्रश्न ह्यासाठी पण वाढत चाललेला आहे कारण रिक्षाला डिमांड वाढत चाललेली आहे. ह्या मिंदे सरकारनी BST बसचा ताफा कमी केलेला आहे. 3337 कमीत कमी चालवायच्या होत्या, त्या कमी करून मला वाटतं आता 1500वर आलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेट्रो 3 आणि मेट्रो 2 ह्याचे जर आपण बॅरिकेड्स बघाल तर ते वेडेवाकडे लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक हा वाढत चाललेला आहे.
सर, 1942 में अंग्रेजों भारत छोड़ो का नारा दिया गया था, आज तुषार गांधी यहाँ से नफरतियों भारत छोड़ो का नारा दे रहे हैं.
बिल्कुल, लेकिन वो लड़ाई महान थी. ये जो देशद्रोही हमारे देश में है, जो नफरत फैलाना चाहते हैं, उनकी तुलना किसी के साथ नहीं होती. वो बहुत छोटे लोग हैं, उनको देश की जनता ही निपट लेगी, चुनाव में निपट रही है.
Thank you sir.
Thank you.
Thank you, thank you. चलो.